सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा व्यन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकलेले गडकिल्ले हे स्वराज्याची शान आणि महाराष्ट्राचा अभिमान आहेत. आपल्या सर्वांच्याच मनात चेतावणारी स्फूर्तिस्थान आहे. या गडकिल्ल्यांवर गेल्यावर मनात उर्मी आणि ऊर्जा निर्माण होते. कोणत्याही संकटाचा धीरोदत्तपणे सामना करण्याचं बळ येतं. नव्याने झेप घेण्याची प्रेरणा मिळते. सेवानिवृत्त कोकण आयुक्त, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त व कट्टर मावळे आहेत. त्यांच्या उक्तीतून नव्हे तर कृतीतून सुद्धा हे वारंवार सिद्ध झालं आहे. प्रभाकर देशमुख साहेबांनी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या शिवनेरी या किल्ल्याचा कायापालट करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी शिवनेरी किल्ल्याचे जतन, संवर्धन व नूतनीकरण करण्याचा आराखडा तयार केला आणि फक्त आराखडा तयार करून ते थांबले नाही, तर तो आराखडा प्रत्यक्षात अंमलात आणला. शिवनेरीवर झालेले काम हे ऐतिहासिक ठरले. शिवनेरीवर झालेले काम हे किल्ले संवर्धन व विकासासाठीचे मॉडेल ठरले. यानंतर प्रभाकर देशमुख साहेबांना तत्कालीन सरकारने ग्रामविकास सचिव म्हणून काम करण्याची संधी दिली होती, पण साहेबांनी ही संधी नम्रपणे नाकारली व रायगडाची सेवा करण्यासाठी कोकण आयुक्त पदाची जबाबदारी घेतली. साहेबांनी कोकण आयुक्त असताना स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाचे संवर्धन करण्याचा विडा उचलला. स्वराज्याच्या स्थापनेपासून अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांचा रायगड हा मूर्त साक्षीदार आहे. शिवनेरीच्या धर्तीवर रायगड जतन, संवर्धन व विकासाचे काम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेण्यात आले. प्रभाकर देशमुख साहेबांनी बनवलेल्या पाचशे त्रेसष्ट कोटींच्या आराखड्याला सरकारने मंजुरी दिली. रायगड विकास प्राधिकरण स्थापन करून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली. सध्या हे काम प्रगतीपथावर आहे. साहेबांचं या कामाकडे नेहमीच लक्ष असते.
जे संभाजीराजेंनी केलं ते ह्यांच्या सहकार्याने केलं.
प्रभाकर देशमुख साहेब आपल्या सहकाऱ्यांसह दरवर्षी एकतीस डिसेंबरच्या रात्री पाचड येथे जाऊन राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचे दर्शन घेतात. त्यानंतर परिसराची स्वच्छता करून संपूर्ण परिसर सुशोभित करतात. यावेळी पणत्या प्रज्वलित करून हा समाधी परिसर उजळून टाकला जातो. साहेब एकतीस डिसेंबरच्या रात्रीच रायगडावर मुक्कामाला जातात. साहेब नव्या वर्षाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या रायगडावर करतात. एक जानेवारीच्या पहाटे साहेब रायगडावरील सर्वच ठिकाणांचे मनोभावे दर्शन घेतात. सर्वात शेवटी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होतात.
यावेळी साहेब कमालीचे भावनाविवश झालेले पाहायला मिळतात. साहेबांच्या डोळ्यात महाराजांच्या आठवणींनी अश्रू जमा झालेले असतात. साहेबांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काय भावना आहेत हे अनुभवायचं असेल तर एकदा तरी साहेबांसोबत रायगडवारी करावी, म्हणजे समजून येईल की प्रभाकर देशमुख साहेब हे खरेच छत्रपती शिवाजी महाराजांचे कट्टर मावळे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किल्ले रायगड चं जतन करणं आणि पुनर्बांधणी करण्याचा प्रकल्प आम्ही हाती घेतला. त्यासाठी आराखडा तयार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला किल्ले रायगडवरती जाण्यासाठी काही दरवाजे होते, काही मार्ग होते, वाटा होत्या आणि त्या अतिशय भग्न अवस्थेत, दुरावस्थेमध्ये होत्या. तिथून ज्यावेळेला लोक रायगडवरती जायचे त्यावेळेला बऱ्याच वेळेला त्या वाटावरून घसरून आणि वरून दगड पडल्यामुळं अनेक वेळेला अनेक लोकांचे मृत्यू सुद्धा झाल्याची नोंद आहे. आणि मग त्यामध्ये दुरुस्त करण्याची आवश्यकता होती. रायगड विकास प्राधिकरणाने हा प्रकल्प हातामध्ये घेतला आणि आज हे रस्ते जे रायगड किल्ल्यावरती जाणार जायसाठी मार्ग आहे ते पुन्हा दुरुस्त केलेले आहेत. तिथून अतिशय चांगल्या सुरक्षित पद्धतीनं लोक जाऊ शकतात आणि रायगडला भेट देऊ शकतात.
अन शिवराज माझ छत्रपती शोभले.